लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी. तिच्या त्यागामुळे झाली दिनांची ती गोड जीवन गाणी, गोड जीवन गाणी झाली गोड जीवन गाणी, गोड जीवन गाणी झाली गोड जीवन गाणी. बालपणी माईविना पोरकी झालेली पोर, डोईवर नव्हता तिच्या मायचा प्रेम पदर, डोईवर नव्हता तिच्या मायचा प्रेम पदर. अशी होती कोटी दिनांची अभागी रे माय बालपणी, अशी होती कोटी दिनांची अभागी रे माय बालपणी. माय बालपणी रे माय बालपणी, लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी. बालपणीच आलेला भार तो संसाराचा, ध्येय वेड्या धन्यासोबत गाडा हाकणे घराचा, ध्येय वेड्या धन्यासोबत गाडा हाकणे घराचा. झिजून हरवू गरिबीला विचार तिच्या तोच ध्यानी मनी, तोच ध्यानी मनी रे तोच ध्यानी मनी, तोच ध्यानी मनी रे तोच ध्यानी मनी. लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी. राबली कष्टली ती अतीव जीवनात, मोह ठेविला न कधी रमाईने रे मनात, मोह ठेविला न कधी रमाईने रे मनात. सर्वस्व अर्पून गेली सारे आपले पतीच्या रे चरणी, पतीच्या रे चरणी ती पतीच्या रे चरणी. लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी.
प्रेम करुणा ममतेने माय पूर्ण भरलेली, बा भीमाच्या जीवनात अर्ध्यातच सरलेली, बा भीमाच्या जीवनात अर्ध्यातच सरलेली. बालाजी स्तव ठेवून गेली मानवतेची अद्वितीय करणी, अद्वितीय करणी ती अद्वितीय करणी. लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, जीवन कहाणी रे जीवन कहाणी. तिच्या त्यागामुळे झाली दिनांची रे गोड जीवन गाणी, गोड जीवन गाणी झाली गोड जीवन गाणी, गोड जीवन गाणी झाली गोड जीवन गाणी. लय करुण आहे माझ्या रमाईची जीवन कहाणी, रमाईची जीवन कहाणी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.